अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
काल गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांच्या वडिलांचं नाव घेऊन खालच्या पातळीवर टीका केली. पण गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यात जो वाद आहे हा वाद काही आजचा नाही, याला 15 वर्षांचा इतिहास आहे. केवळ एका मंगळसूत्रापासून सुरू झालेला हा वाद नंतर जयंत पाटील यांच्या वडिलांपर्यंत येऊन पोहोचला आहे. नेमका हा वाद काय होता, मंगळसूत्राचा काय किस्सा आहे, दोघांमध्ये वादाची ठिणगी कुठे पडली याची सविस्तर स्टोरी सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. साधारण 2009ची गोष्ट आहे. पडळकर हे आपल्या कार्यकर्त्यांसोबत आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथे एका लग्न समारंभात गेले होते. स्टेजवर जात असताना धक्काबुक्कीचं निमित्त झालं आणि भांडणं लागली. त्या ठिकाणी ज्यांची भांडणं झाली होती त्यांची राष्ट्रवादीच्या काही नेत्यांची जवळीक होती. त्यांनी कार्यकर्त्यांना उचकावलं आणि दोन्ही गट एकमेकास भिडले. अशा वेळी लग्न समारंभात उपस्थित असणाऱ्या काही महिला देखील मध्ये आल्या. भांडणामध्ये त्यांना देखील धक्काबुक्की झाली. यामध्ये एका 15 वर्षाच्या महिलेला देखील धक्काबुक्की झाली होती. त्यानंतर 14 एप्रिल 2010 रोजी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गोपीचंद पडळकर यांच्यासह 8 जणांच्या विरोधात मंगळसूत्र चोरी आणि मारामारीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही तक्रार त्या 65 वर्षाच्या महिलेने दिली होती. यामध्ये पडळकर यांना अटक देखील झाली होती. या प्रकरणी सांगली अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयामध्ये खटला देखील सुरू होता. पण नंतर पडळकरांची निर्दोष मुक्तता झाली होती, कारण त्या महिलेने केस मागे घेतली. पण हा सगळा प्रकार जयंत पाटील यांनी घडवून आणला होता. त्यांनी संबंधित महिलेला मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल करण्यास भाग पाडलं होतं. ज्या कार्यकर्त्यांनी भांडणं केली ती देखील जयंत पाटलांचीच होती, असा दावा गोपीचंद पडळकर यांनी केला होता. तेव्हापासून जयंत पाटील यांच्याबद्दल गोपीचंद पडळकर यांच्या मनात राग भरल्याचं बोललं जातं. पुढे चालून काही दिवसांनी दुसरी घटना घडली. लग्नातील घटनेनंतर टेंभू योजनेचं पाणी जतला मिळालं. यासाठी टेंभू योजनेच्या पाण्याच्या संदर्भातून विरोधक उपोषणाला बसणार होते. मात्र उपोषण करून थोडीच पाणी मिळतं अशी भूमिका गोपीचंद पडळकर यांनी घेतली आणि त्यांच्या समर्थकांनी करवडी येथील टेंभूच्या कार्यालयावर हल्लाबोल केला होता. जयंत पाटील यांनी टेंभूचं पाणी इस्लामपूरला वळवल्याचा आरोप केला होता. जयंत पाटील यांनी टेंभूचं पाणी इस्लामपूरला वळवल्याचा आरोप पडळकरांनी केला होता. याच कारणावरून पाण्याच्या संदर्भात आंदोलनं केलेली. या दोन्ही घटनेनंतर पडळकर आणि जयंत पाटील यांच्यातील वाद वाढतच गेला. गोपीचंद पडळकर यांनी प्रत्येक वेळी जयंत पाटील यांना टार्गेट केलं.
खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, पण एवढं सगळं होऊनही जयंत पाटील यांनी पडळकर यांना कधीच भाव दिला नाही. जयंत पाटील हे पडळकर यांना अदखलपात्र समजून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मंगळसूत्र चोराच्या विरोधात मी लढत नाही अशी भूमिका जयंत पाटील यांनी घेतली होती. पडळकर यांनी या अगोदर केवळ जयंत पाटीलच नाही तर sharad pawar आणि अजित पवार यांना देखील टार्गेट केलं होतं. खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. हे सगळं सुरू असताना गोपीचंद पडळकर यांनी काल जयंत पाटलांवर बोलताना पातळी का सोडली, तर यामागे देखील 2009 सारखी स्टोरी आहे. त्याचं झालं असं की जत पंचायत समितीमध्ये एका ज्युनियर अभियंत्याने आत्महत्या केली. यावरून हा वाद सुरू झाला. ज्या अभियंत्याने आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर गंभीर आरोप केले. एक आमदार आणि त्याच्या पीएने अभियंत्यावर दबाव आणला होता, त्यांची हॅरॅसमेंट केली, त्रास दिला, यातूनच त्यांनी आत्महत्या केली असा आरोप कुटुंबियांनी केला. पण पुढे चालून गोपीचंद पडळकर यांनी याला राजकीय रंग दिला. या अभियंत्याच्या कुटुंबियावर जयंत पाटील यांनी दबाव आणून माझ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा डाव रचलाय असा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केलाय. याच घटनेला घेऊन गोपीचंद पडळकर यांनी गुरुवारी म्हणजेच काल आंदोलन केलं. या आंदोलनात बोलताना जयंत पाटील यांच्यावर पातळी सोडून टीका केली. या टीकेमुळे सांगलीच्या संस्कृतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कारण यापूर्वी देखील सांगलीतून अनेक दिग्गज नेते होऊन गेले. राज्य पातळीवर असलेल्या नेत्यांमध्ये वसंतदादा पाटील, गणपतराव पाटील, आर. आर. पाटील, पतंगराव कदम यांच्यासारखे स्टार नेते सांगलीच्या भूमीत घडले. यांची कारकीर्द पाहिल्यास राजकारण आणि राजकारणी हे कसे होते, एखाद्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करताना आणि त्याला उत्तर देताना त्यांच्या राजकारणाचा दर्जा कसा होता हे लक्षात येतं. पण आजच्या राजकारणात हे आता दुरापास्त झालंय. एकमेकांवर घालून पाडून टीका करणं, त्यासाठी शिवीगाळ करणं, हिंसक आणि असंसदीय शब्दांचा वापर करणं, चिथावणीखोर विधानं करणं हे आता सर्रास पाहायला मिळतंय. त्यामुळे आजच्या राजकारणाची आणि पूर्वीच्या राजकारणाची कायम तुलना केली जाते. तुम्हाला याबाबत काय वाटतंय? गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यातील वादाची आणखी कुठली गोष्ट तुम्हाला आठवतेय का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.